नसो, तुम्ही असणं फार महत्वाचं आहे. आणि तुम्ही, मला फार आनंद आहे, मी सहज विचारत होतो का इथे सगळ्या पार्टीतले लोक आहे का, तर म्हणे हाव आहे. <laughs> सगळ्या जातीतले लोक आहेत, तर म्हणे सगळ्या जातीतले आहेत. खरं तर तुम्ही शेतकरी म्हणून इथं आहात याच्यासारखा दुसरा आनंद नाही. हा सगळ्यात मोठा आनंद आहे. आणि या देशामध्ये तुम्हाला आम्हाला शेतकरी म्हणून कधी राहूच द्यायचं नाही आहे, लक्षात घ्या. तुम्हाला कधी हिंदू म्हणून राहू द्यायचं आहे, कोणी ओबीसी म्हणून राहील, कोणी मराठा म्हणून, कोणी दलित म्हणून, कोणी मुस्लिम म्हणून, अशी विभागणी कायमची तुम्हाला करायची आहे. आम्ही राजकारणी लोकांना एवढ्या याच्यात सक्सेस झालं तर त्यांचा गेम सक्सेस होतो. तुम्ही खाली फार भांडत राहो म्हणजे आमच्याकडे लक्षच नाही. गावात भांडणं वाढली का मुंबईतल्या भांडणाकडे लक्ष कोण देतं? आणि मग गावात पहिले नळावर भांडणं व्हायचे, आता गावात तालुक्यावर भांडणं आले. आणि त्याच्यामुळे आमचे नेते आता मस्त पाय सपाट, नाहीतर ते तहसील कार्यालय आपण ताब्यात घेऊ, मी येतो स्वतः. काय संपर्क ठेवा. नेपाळमध्ये जर राष्ट्रपतीचं घर जाळतात लोक, तर बाजूचं राज्य आहे, त्याला आम्ही समर्थन करत नाही. पण तुम्ही आमच्या छातीवर पाय ठेवायचं ठरवलं असेल तर आम्ही तुमच्या छातीवर पाय ठेवल्याशिवाय राहणार नाही. ते आता उपोषण बिपोषण थोडंसं चालू ठेवा, किती जमते तुमचं ते तर, नाहीतर एकदा भगतसिंग छत्रपतीची तलवार घेऊन छाटून टाकू आले. तुम्ही बाबासाहेबाचा संविधान मान्यच करत नसत, ज्या लेखणीचं आम्ही पाहतो तलवारीचं आंदोलन, छत्रपती शिवरायांचं तलवारीचं आंदोलन लेखणीमध्ये बाबासाहेबांना परिवर्तित केलं आणि त्या लेखणीतल्या संविधानानं तुम्ही ऐकत नसाल तर पुन्हा छत्रपतीची तलवार घेतल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा घेऊ ते, पुन्हा तुम्हाला आरपार करू. या भूमिका तुम्ही जर असं 10 वर्ष तुम्ही शांत राहील, मग त्याचंच नाव वाटतं. 10 वर्ष, 10 वर्ष तुमची जमीन पाण्यात जातं, 10 वर्ष तुम्ही शांत बसताय, एवढं काय एवढा वेळ लागतं गरम व्हायला? संताप यायला एवढा वेळ लागतोय, चीड यायला एवढा वेळ लागतोय तुम्हाला? अरे बायकोनं एक दिवस भाजी चांगली नाही केली तर चिडून घराच्या बाहेर निघताय. आणि आता तुम्ही पाहतोय का 10-10 वर्ष तुम्ही सहन कसं केलं याच मला नाव वाटतंय. आता आरपार करा. माझ्यावर 350 गुन्हे दाखल आहेत, 350, एकही गुन्हा स्वतःसाठी नाही. 4 कलेक्टर झोडपले, 2 सचिव मंत्रालयात ठोकले.
अजूनही ठोकन धरून 4 केसमध्ये 3 वर्षाची सजा सुनावली. 7/3/70 मध्ये मी जेलात भेटणार आहोत तुम्हाला, कायमचं तिथं आपलं राहण्याची व्यवस्था. माझ्या मायनं सांगितलं म्हणजे 350 झाले काय, म्हणजे हजारच झाले पाहिजे लोकांसाठी, तर तर आपला बच्चू कडू. मग जगून हे असं सगळं लुंडूर बुंडूर जगण्याचा काय अर्थ आहे? आंडू पांडू की जिंदगी कोई जिंदगी होती है? जे तो मर्दानगी जैसा. आणि म्हणून हे जे निर्णय मी पाहिले, तुमचं सगळं पाठ होतं. मी एका वकिलाला विचारलं, केस लॉ आहे भाऊ, सुप्रीम कोर्टाच्या 1995चा एक निर्णय आहे आणि त्याने सांगितलं का सातत्यानं जर जमीन जात असन, भिजत असन, तर ते तुमच्या बापाले विकत घ्यावं लागतं, त्याला भूसंपादन करावं लागतं. हा 95चा निर्णय आहे. दुसरा निर्णय आहे नर्मदा बचावचा. नर्मदा बचावमध्ये 2010, 2000 आणि 2010 मध्ये सुद्धा सर्वोच्च न्यायालयानं निर्णय घेतला. नंतर आम्ही पाहतोय जायकवाडीचा निर्णय झाला 2004 मध्ये, 2007 मध्ये उजनीचा निर्णय झाला. हे सगळे निर्णय तुमच्या बाजूचे आहे, याच्या बापाला द्यावं लागेल सालेले. हे सगळे निर्णय भागवंतराव मी तुम्हाला पाठवतो, याच्या सगळ्या प्रोसेस पाठवतोय. आपण ही लढाई चालूच ठेवू आणि कोर्टाची लढाई सुद्धा आम्ही सांगतोय, याच महाराष्ट्रात यांनी चौपट पैसे दिलेले आहेत, चौपट. जे काही कायम कायम बुडी झालं, फक्त पंचनामे करून ठेवा. आणि जो तहसीलदार जर पंचनामे करत नसन, पंचनामे आपल्या प्रोसिजर आपल्या पद्धतीनं करून घ्या. आपण जर पंचनामे व्यवस्थित करून घेतले प्रत्येक वर्षाचे झाले नसन तर त्या तहसीलदाराकडून लिहून घ्या का मागील 10 वर्षाचं जे जे काही नुकसान झालं असेल ते सगळं आम्ही पाहतो रेकॉर्डवर आलं पाहिजे. याच्याकडून मागच्या 10 वर्षाचे पैसे वसूल करू आणि समोरच्या जमिनीचे पण पैसे वसूल करू. यांना आपण सोडणार नाही. आखरी तुम्ही विमानात फिरून तुमचं जमणार नाही, जमिनीवर या लागत. और जमीन में कौन ज्यादा है तो किसान ज्यादा है. जमीन में सबसे ज्यादा संख्या किसकी है तो किसानों की है. और वो काही ऐरा गैरा थोडा है. अबे दोन बैलाले घेऊन आम्ही नांगरटी हाकलतोय साले, तुले काय ताला काय, तू काय कुछ किस गली की खसखस है तू? जितना चिल्लाएंगे ना उतना अंदर भेज देंगे साले को. आम्ही या ताकदीनं तुम्ही बिलकुल एकत्र व्हा. मी नेहमीच सांगतोय, आता 11% आयात कर शुल्क कमी केलं. ट्रम्प साहेबांना फोन केला मोदीजीले और हमारे 56 इंच मोदी जी झुक गए, भेज दो कपास, भेज दिया कपास. त्या यवतमाळले मोदीजी आले होते, म्हणे कापसाचा धागा करू, धाग्याचं कापड करू, कापडाचं गारमेंट करू आणि विदेशात पाठवू. तिथं पाठवलंच नाही सालेनं, तिकडलाच कापूस इकडे घेऊन आले उरावर.
11% आयात शुल्क कमी केलं आणि 25 लाख गाठी मे महिन्यात आणल्या. 100 लाख गाठी आम्ही पाहतो या डिसेंबर पर्यंत आमच्या उरावरून बसणार. आणि जेव्हा आम्ही पाहतो ह्या गाठी जर आमच्या देशात आल्या तर वाटोळं माझ्या कापूस उत्पादक शेतकऱ्याचं होणार, लक्षात घ्या. आणि काय भावानं घेतला अमेरिकेतला कापूस? 17,000 रुपये क्विंटलनं. भारत सरकारनं अमेरिकेतला कापूस जो कापूस उत्पादक शेतकऱ्याला भाव दिले ते 17,000 रुपये क्विंटल आणि आम्हाला 6,000 भेटणार की नाही भेटणार, ही अशा अशा प्रकारची व्यवस्था आणून ठेवली आहे. आज सोयाबीन 3400 रुपयाची आहे, 3400 रुपयाची सोयाबीन आहे. अजून सोयाबीन शेतातली निघायची आहे आणि ते निघाल्यानंतर कालचे भाव, 2 दिवसाचे भाव मी पाहतोय 3500 होते, आजचे भाव मी पाहिले, 4-5 मार्केट कमिटीतले भाव पाहिले ते 3400 वर आले. धीरे धीरे जसे जसे सोयाबीन आमच्यापर्यंत येईल तो तोपर्यंत खलास होईल, काही राहणार नाही. मग 2000 विकायची का सोयाबीन? विकायची? वेळ आली तर काय करणार तुम्ही? काय करणार आहे? कांडा करी कोण? आम्ही कलेक्टरला सांगतोय, सीएम ला सांगतोय का आमची सोयाबीन 15 दिवसात येणार आहे आणि 15 दिवसाच्या आत खरेदी केंद्र हमी भावाचे. जरी हमी भावाची तुमची लढाई आहे, तुम्हाला मान्य नसेल, पण आता त्याला पर्याय नाही आहे. आज 5328 रुपये हमी भाव काढले. आम्ही शिफारस केली आमच्या राज्य सरकारनं सोयाबीनचे 7225 रुपयाचे, 7,000ची. टाळ्या वाजू नका, तिथं कहाणी संपली नाही, अजून बाकी आहे. 7225 रुपयाची शिफारस केली राज्य सरकारनं आणि केंद्रानं जाहीर केले 5328 रुपये, म्हणजे सरळ सरळ 2000 रुपये कमी भावना आमची हमी भाव जाहीर केले. आता मार्केटले ते भाव नाही आहे. अडचण हे आहे का पंजाबच्या शेतकऱ्याचं APMC मध्ये 90% शेतीमाल खरेदी होतं हमी भावात. त्या हरियाणाच्या आमच्या हिमाचल प्रदेशवाल्यांना 9,000 रुपये पर क्विंटल हळदीचे भाव जाहीर केले. पहिलं राज्य आहे MSP जाहीर करणारं राज्य, देशातलं पहिलं राज्य आहे, लहानसं राज्य आहे, पण हळद तिथं जास्त होतं म्हणून 9,000 पर्यंत शेतकऱ्याला भाव भेटणार कायमचे. काही हो, बाजार कुठलाही पडो तरी 9,000 रुपयाने खरेदी करणार. ते लहान राज्य तुमच्यापेक्षा बरं आहे. तेलंगणा पर एकरी 5,000 रुपये अनुदान सोयाबीनवाल्यांना मंजूर केलं. मध्य प्रदेशनं भावांतर योजना सोयाबीनसाठी मंजूर केली. आमचं सरकार इथे धानासाठी आम्ही पाहतोय पर हेक्टर 20,000 रुपये देतं पर हेक्टर धान उत्पादक शेतकऱ्याला. कापूस उत्पादकाला काय भेटतंय? सोयाबीन उत्पादकाला काय भेटतंय? तूर उत्पादकाला काय भेटतंय? जो ठंड है उसके लिए कुछ नहीं मिलता.
और जो मर्द की औलाद है उसके लिए पूरा सरकार खड़ा रहता है. मर्दासारखे लढावं लागल. 17,000 रुपये क्विंटलनं जर कापूस आम्ही पाहतो अमेरिकेचा घेतला जात असेल आणि आमच्या कापसाला जर भाव देत नसेल तर आम्हाला चिडावं लागेल, राग यावं लागेल, आम्हाला पूर्ण ताकदीनं समोर यावं लागणार आहे. ही व्यवस्था सगळ्या इकडे अशीच आहे. आणि मग हे का होतंय ते पुन्हा समजून घेतलं पाहिजे. एक तर भगवंतरावांना सांगितलं का गावातले झेंडे पार्टी, त्याच्यात जातीचे झेंडे, कोणी निळा घेऊन येतं समोर, कोणी भगवा येतं, कोणी तिकडे हिरवा घेऊन येतं, कोणी पिवळा घेऊन येतंय आणि आम्ही सगळे त्याच्यात गुंतून राहतोय. अरे हे कोणत्या रंगाचे झेंडे असू द्या, त्या झेंड्याला जो कापड लागते ना तो मला बाप शेतकरी पिकवते, लक्षात ठेवा. तुमचे असू द्या कोणते रंग झेंडे, आम्ही लक्षात घ्या का शेतकरी म्हणून जगावं लागल, शेतकरी म्हणून मरावं लागेल, शेतकरी म्हणून लढावं लागेल. तुम्ही कुठल्याही जातीचे असू द्या, हे सगळे आम्ही पाहतोय आरक्षणानं पूर्ण भलं कोणाचंच होणार नाही. एका गावात लागून लागून 10 वर्षात मी सांगतोय 2-3 पोट्टे नोकरीवर लागल, पण माझ्या शेतकऱ्याला 15-20 हजार रुपये कापसाला भाव भेटला ना, अख्खं गाव श्रीमंत केल्याशिवाय राहणार नाही. एवढी शेतीच्या प्रश्नात मजबूती आहे, एवढी मजबूती आहे. आम्हीच नोकर ठेवू शकतो साल्यांना, पण आम्ही ऐकत नाही. आमच्या डोक्यातली जात जात नाही. शरद जोशी साहेबांना पाडलं ना आम्ही, का पाडलं? काय वाईट केलं होतं शरद जोशी साहेबांना? तुमच्यासाठी भांडलं हे वाईट केलं? अरे आम्ही पाहतोय विदेशातली नोकरी सोडून, 2.5 लाख रुपयाची नोकरी सोडून, महिन्याची नोकरी सोडून तुमच्यासाठी जीवाचं रान केलं, रात्रीचा दिवस केला, रक्त ओकलं, घर संसार आम्ही पाहतोय बाजूनं केला, अखरी पत्नी आत्महत्या करून मेली तरी आम्ही पाहतोय शरद जोशी साहेब तुमच्यासाठी भांडत होते. तुम्ही काय दिलं रे त्यांना? हिंगणघाटमध्ये लढले, एखाद्या लहान पोट्ट्यानं पाडून टाकलं, शेतकऱ्यानं शेतकऱ्याचा नेता पाडला. एवढी काय बोलावं तुम्हाला, एवढी वाईट परिस्थिती आहे. शेतकरी म्हणून आंदोलनात यायचं नाही, शेतकरी म्हणून मतही मारायचं नाही. आम्ही मत मागायला नाही आलो तुम्हाला, पण तुम्ही शेतकरी म्हणून कधी मत मारणार? तर आमच्या राष्ट्रसंत तुकडोजीनं सांगितलं का लाकडाचा देव त्याला अग्नीचं भेव, सोन्या चांदीचा देव त्याला चोराचं भेव, राजकारणी देव त्याला मताचं भेव. जिस दिन मत पलट जाएगा तो सब तख्ता बदल सकता है. मित्र लक्षात घ्या, आता जे कर्ज वसुली सुरू आहे ऑनलाईन जप्ती होतं. अनिल भाऊ, आता काही गावात वसुली करायला कोणाला या लागत नाही, नोटिसा येत आहे, मला रोज पाठवत आहे कोणी ना कोणी. आणि मग अशा कलेक्टर असा आदेश काढताय, न्यायालय फटाफट या केसेस निर्णय घेऊन लगेच तुम्हाला जप्ती करण्याच्या नोटिसा कदाचित देईल. आम्ही सरकारला सांगतो, ज्या दिवशी आमच्या शेताची जप्ती करायला जर एखादी जरी नोटीस महाराष्ट्र शेतकऱ्याला आली तर मग नेपाळ व्हायला वेळ लागणार नाही, हे तुम्हाला सांगतो.
आमची कर्ज भराची कुठलीही मानसिकता नाही, कुठल्याही प्रकारची आर्थिक स्थिती नाही आहे, कारण गेल्या 3 वर्षापासून शेतीमालाला भाव भेटत नाही आहे. मागच्या वर्षी 3400 रुपये सोयाबीन विकावं लागलं, 6,000 ते 7,000 रुपयामध्ये आमचा कापूस विकावा लागला. 11,000 भावाची शिफारस केली कापसाची आणि केंद्र सरकारनं जाहीर केले 8,110 रुपये, 3,000ची तफावत आहे. जिथं भेटन तिथं मारण्याची व्यवस्था आमची केली. औषधं निघाले ते बेकार, खतं असन ते बेकार, सगळ्या प्रकारचं सगळं आम्ही पाहतोय, सगळे विचित्र अवस्था झाली आहे. आणि म्हणून तुम्ही एकत्र होऊन मला वाटते तुम्ही एक दिवस ठरवा, माझी तारीख मी खाली पाहतोय आणि मी महाराष्ट्रभर फिरतोय. 600 सभा घ्यायची आहे, आत्ता 2 सभा घेऊन इकडे आलो, अजून 3 सभा घ्यायच्या आहे. महाराष्ट्र सारखं फिरतोय, रात्री 2 वाजेपर्यंत चालत राहायचं, पुन्हा सकाळी उठायचं, पुन्हा सभा घेत राहायच्या. पूर्ण सगळा समुदाय शेतकरी म्हणून आम्ही राजकारणासाठी करत नाही. आणि हे मुद्दे घेऊन तुमचं मतही आयुष्यात कधी मागणार नाही, तो धंदा आम्ही करणार नाही. आणि म्हणून विश्वास असेल तर 28 तारखेला आपण बुट्टेबोरीला, नागपूरला कर्जमाफीची, कर्जमुक्तीची आणि हमी भावाची या सगळ्या लढाईसाठी तुम्हाला सज्ज झालं पाहिजे. तिसरी आम्ही मागणी ठेवली तर पेरणी ते कापणीपर्यंत तुम्ही भावही देत नसाल आणि आम्हाला चांगलं मार्केट भेटत नसेल तर पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं MREGS मध्ये घ्या, म्हणजे आमचा उत्पादन खर्च कमी होईल. मजुरीचा खर्च जर आमच्या शेतकऱ्याचा MREGS मधून दिला तर मजुरीचा खर्च 60% आहे. 60 ते 70% जर खर्च सरकारनं MREGSच्या माध्यमातून उचलला तर मग केळीला देताय ना तुम्ही, संत्र्याला देताय, सफरचंदला देताय, आंब्याला देताय, आम्हाला का देत नाही? उत्पादक शेतकऱ्याला द्या, सोयाबीनवाल्या द्या, पराठीवाल्यांना द्या, त्यांना देता, आम्हाला का देत नाही? ज्याच्या शेतात पाण्याची व्यवस्था आहे, जो फळं पिकं पिकवते त्याच्यासाठी तुम्ही मेहरबान आहे, आम्हाला का नाही? आणि आमचा मजुरीचा खर्च जर 60% निघाला, उद्या ऊन वारा पाऊस आणि मार्केट थोडं कमी झालं तरी माझा 60% खर्च वाचल, आणि हा 60% खर्च वाचला तर माझ्या शेतकऱ्याच्या घरात आनंद गेल्याशिवाय राहणार नाही, हा आमचा दावा आहे. आणि म्हणून एका एका हमी भाव द्यायचा नाही आणि दुसरा एका खर्च कमी न करता आमचा वाढवायचा असेल तर ही विचित्र अवस्था आम्हाला बंद करावं लागेल. 28 तारखेला मित्र हो, बुट्टेबोरी याच रोड जाते ना इकडे नागपूरला, हाच रोड नागपूरला जातं. तुम्हाला आमच्या सगळ्या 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 जातीतल्या, सगळ्या धर्मातल्या, सगळ्या पार्टीतल्या लोकांनी हा जो झेंडा तुम्ही पार्टीतला घेतला, ज्या जातीत असेल तिथं राहा, काही हरकत नाही. पार्टीचे झेंडे मोठे करा, काही हरकत नाही. पण जेव्हा आमचा बाप शेतकरी मरत असाल तर तो झेंड्याचा दांडा आहे ना, त्यांच्या टाळक्यात मारायची व्यवस्था झाली पाहिजे. जेथपर्यंत ही मानसिकता तुमची होणार नाही तोपर्यंत तुमचं खरं नाही. एवढं नुकसान जर दुसरा अधिक एका कोणाचं झालं असतं, एका जातीचं झालं असतं, एखाद्या धर्माचं झालं असतं, एखादी मस्जिद किंवा मंदिर गेलं असतं ना, मग जागं झालं असतं सरकार. पण आमच्या मरणाला किंमत कुठं आहे? रोज मरतोय आम्ही, त्याची कुठे किंमत आहे? आज 2 निरोप आले नांदेड मधले, एक दीपक ठाकूर मेला आणि एक महाजनानं आत्महत्या केली. तरुण पोर होते, 34 वर्ष.
परभणीचा आमचा तो सचिन जाधव 34 वर्षाचा पोरगा मेला आत्महत्या करून, कारण 3400 रुपयामध्ये सोयाबीन विकावं लागलं आणि अर्धी व्यापाऱ्यांना पैसे दिले नाही. आमदाराला फोन केला आणि व्यक्तिगत भांडण आहे आणि जमदार आम्ही पाहतो ठाणेदार ऐकायला तयार नाही, कारण तो उद्योगपतीची खाण होती, ते व्यापारी होते. अगदी संताप आला, पॉयझन घेतलं, मेलं. हे असं मरण्यापेक्षा गोळ्या झाडून मरणं परवडलं. 6.5 लाख शेतकरी मेला आमचा, कोणी हल्लं नाही. तो सचिन जाधवनं आत्महत्या केल्यानंतर बायकोला माहीत झालं, बायकोच्या पोटात 7 महिन्याचा गर्भ होता, तिने आत्महत्या केली. गावात भेटत, हे टाळ्या वाजवायचा विषय नाही आहे. ही सभा आम्ही पाहतोय, ही वेदना आहे आमच्या, हे दुःख आहे. आम्हाला राग का येत नाही, आम्हाला संताप का येत नाही, चीड का येत नाही? मी त्या गावात भेटायला गेलो, कुठे रोष नाही, राग नाही, कुठलाही संताप नाही, कुठलीही बॅनरबाजी नाही. का असं झालो आम्ही? केवढी नालायकी स्वीकारायची आम्ही आणि कुठपर्यंत मरायचं आम्ही? अरे जातीच्या नावानं जाधव मेला असता तर पेटले असते गावागावात, पण शेतकरी मेला म्हणजे कुत्रे मेला समान झाली आमची अवस्था. जातीच्या नावानं भडकणं भडकवणं समजवलं तुम्हाला, धर्म सांगून आम्हाला पाहिजे पेटवायला लावलं आम्हाला. पण एक डाव शेतकऱ्यासाठी पेटा, एक डाव शेतकऱ्यासाठी दोन पावलं टाका, सगळी व्यवस्था दुरुस्त होईल. ते दुरुस्त झाल्याशिवाय राहणार नाही. झेक मारून साल्यांना करावं लागेल ते. मग पत्रकारांना विचारलं ह्या सगळ्यांना, आमचं सरकार जागा येईन का होऊन का? सरकार कशाला जागा करायचं? मला विश्वास आहे, आम्ही जे मेहनत घेऊ ना, त्या मेहनतीनं आणि प्रामाणिकपणे आम्ही जे मेहनत घेऊ त्याच्यावर माझा शेतकरी जागा झाल्याशिवाय राहणार नाही. आणि शेतकरी जर जागा झाला तर सरकार एका दिवशी घुटण्यावर बसल्याशिवाय राहणार नाही, घुटण्यावर येईल. इमानदारीनं प्रामाणिकपणे सांगतोय, हा लढा कुठल्याही प्रकारच्या कुठल्याही ताकदीनं आम्ही काय मागं घ्यायचा नाहीये. सगळ्या संघटनेचे लोक आपण एकत्र केले. अनिल भाऊ असन, जे काय सीपीएम असन, बीपीएम असन, काय असणार, पण काही ठराविक मुद्द्यासाठी आम्हाला एकत्र यावं लागल. आणि तिकडे केंद्र सरकार 23 पक्षाचं एकत्र बसतं, तुम्ही दोन गावातले गट एकत्र होत नाही. आपलीच आपल्याला लाज वाटायला पाहिजे. ते दूध तरी गरम होऊन उतू येतं, तुम्ही उतू कधी येणार आहे? तुम्ही गरम कधी होणार आहे? कधी संताप येणार आहे? 10 वर्षानंतर आज हे उतू आलं दूध. दूध उतून आलं तर साय नाही, दूध नाही, दही नाही, ताक नाही, ना कुठल्या काही प्रकारचं तूप नाही. उतूया. जातीसाठी जेवढे येताना मरमर करताना तेवढे शेतकरी म्हणून या. याच्या बापाले साल्याले खाली यावं लागल, याच्या बापाले यावं लागल. काय असेल तुमची जात गीत धर्म जाऊ दे तुमच्या तिकडे. ज्या छत्रपती शिवरायानं हे राज्य चालवलं, हे स्वराज्य निर्माण केलं, ते शेतकरीसाठी केलंय, ते रयतेसाठी केलं. वतनदार आम्हीच होते साले सगळे भडवे.
देशमुख, कुलकर्णी, देशपांडे, पाटील, देशमुख सगळे आम्ही पाहतो त्या त्या जातीतले तिथे इथं मोठे असून त्यांनी आम्हाला वतनदारी करून लुटलं. ही लूट आम्ही पहिल्यांदा कोणा बंद केली असेल तर माझ्या माय जिजाऊना आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी लूट. ह्या छत्रपती शिवाजी महाराजांना एका जातीचा, एका धर्माचा म्हणून चालणार नाही. अहिल्यादेवी होळकर असेल, त्यांनी जो लढा उभारला तो लक्षात घ्या. तुम्ही जाती प्रती पुरते आम्ही पाहतोय, हे सगळे महापुरुष अलग अलग करून आपल्या चिनळ्या करून टाकल्या रे. सगळेनं चिनळ्या केल्या. रोज मरतोय, तुम्हाला कोणाची किव नाही. जातीच्या नावानं एक मेला तर 10 जण जाऊन पडतोय तिथं. 6.5 लाख शेतकऱ्याची आत्महत्या कमी आहे का रे? तुम्हाला असं वाटते घर पिच्छे एक जण मेला पाहिजे तेव्हा तुम्ही पेटून उठणार का रे? का तुम्हाला संताप येत नाही? आणि हे साले जे पार्टीतले लोक असते ना, हे फक्त जिल्हा परिषदच्या तिकीटसाठी तू तू मै मै करतो. तिथे सगळे शेपटी हलवतोय. काय तर जिल्हा परिषदची तिकीट भेटत रामखोरल लाता मारा. तो जर आम्हाला गुंडाळून ठेवत असेल त्या जिल्हा परिषदसाठी, आणि असली जिल्हा परिषद तर शाळेवर काय खर्च केला विचारा, त्या आरोग्य केंद्रावर किती खर्च केला विचारा. पैसा नाही, सन्मान नाही, इज्जत नाही, बंगला नाही, गाडी नाही, कुछ नाही. तुम्हाला पोरगी भेटणार नाही इथून 5-6 वर्षानंतर आणि दुसरपणी भेटणार नाही. म्हणजे तुमची अवकातच संपणार आहे. प्रश्न निव्वळ कर्जमुक्तीचा नाही, प्रश्न फक्त आम्ही सांगतोय नुकसान भरपाईचा नाही, प्रश्न हमी भावाचा नाही, प्रश्न माझ्या शेतकरी अस्तित्वाचा आहे, अस्मितेचा आहे, लक्षात घ्या. जेथपर्यंत तुमचं अस्तित्व निर्माण होत नाही तोपर्यंत आमचं काही खरं नाही आहे. पैसा नाही आहे का गव्हर्नमेंट जो 75-80 हजार कोटीचा शक्तीपीठ न मागता दिला. तिकडे आम्ही पाहतोय आता गृहनिर्माणले बजेटमधून 85,000 कोटी दिले. जिथून पैसा भेटतो तिथं सगळ्या योजना चालू राहतं आणि जिथं पैसा भेटत नाही तिथं सरकार चूप राहतं. पण तरी आम्हाला जागा येत नाही. अरे त्या 85,000 कोटीमध्ये पुऱ्या महाराष्ट्राच्या पानंद रस्ते होते. रोज बंडी फसतं आमची, रोज मरतोय आमचा शेतकरी, साधा माल सुद्धा घरी येऊ शकत नाही. माझ्या आज्यानं पाहिलेला रस्ता आजही पाण्याचा रस्ता तसाच आहे. पण खासदार आमदाराला क्यू येत नाही. 20-25 लाख खासदार आमदाराला टाकलंय का डुमडुम वाजवता तुम्ही, घरी नेता त्याला. लग्नात आला का आमदारासाठी लग्न थांबवता, लात मारा साल्याला लग्नात बोलावल्यापेक्षा. मी त्या विधानसभेत बोलत होतोय तर खालून एका आमदाराने चिठ्ठी दिली, म्हणजे आमच्या मतदारसंघातलं बोला. म्हटलं तू का बोलत नाही रे? तुला बोलायला काय झालं? तुझं काय तोंड शिवलं का साल्या? त्यामुळे बच्चे हो, माझ्या पार्टीचं सरकार, आम्ही बोललो तर तिकीट भेटणार नाही. मेलं सालं तिथंच.
याचा अर्थ काय लक्षात घ्या, हे गंभीरतेनं घ्या. पार्टीचं अस्तित्व निर्माण झालं, पार्टीचा प्रभाव निर्माण झाला, पण मतदानाचा प्रभाव संपला आहे. पूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी या बोटामध्ये ज्या मतदानाची ताकद दिली ती तुम्ही संपवली आहे, शून्य झाली आहे ते. कारण जोशी म्हणून शरद जोशींना पाळलं का त्या जातीचं नव्हतं म्हणून कोणी जात पाहता तुम्ही, जातीशिवाय मत नाही मारत तुम्ही. आमची अवकातच तेवढी राहिली आहे. हे जेव्हा सोडा, हे डोक्यातून जेव्हा हा भूतकाळ तेव्हा ते संविधान जे आमच्यासाठी लिहिलं ते आमच्या कामी येईल, नाही तर आता सगळे उद्योगपती खातं 24 लाख कोटी 200 उद्योगपत्यांचे माफ केले, आमचे 50,000 कोटी माफ करायले. हे देवेंद्रजी म्हणतात का दुष्काळ पडल्यावर देऊ, म्हणजे पाय घासून मरताना दाखवा त्यांना, मग माफी देऊ. रावणाची औलाद आहे का रे? प्रभू रामचंद्राचं नाव घ्यायचं आणि अशा पद्धतीचं वक्तव्य करत असाल, आम्हाला संताप येत नाही. त्यांना माहित आहे का बच्चू कडू किती काही बोलला तर जातीचे बोलणारे आम्ही पाठवून देऊ गावात, सगळे विभागून जाईल, कुछ इधर कुछ इधर कुछ इधर चले जाओ, किसान रहेगा नहीं जिंदा. आणि इथून गेल्यानंतर तुमच्या डोक्यातला भूत जातं लगेच. बायकोही म्हणते तर साध्या आपल्याला काय पडायचं त्याच्यात, मला भाऊ तर बीजेपीत आहे, तुम्ही काय चालले इकडे मराले, घे ना मग टोले. ही अवस्था आम्हाला नीट करणार नाही. जो लढा उभारतोय बाबा पंजाबच्या शेतकऱ्यांना, काही असो कोणती मागणी असो अनिलराव, पण एक गुण घ्यावं लागेल आम्हाला का 13 महिने एका जागेवर सडकेवर राहिले, 750 लोक मेले पण उठले नाही. तुम्ही तर लग्नात 4 घंटे वाया घालताय दोघांच्या लग्नासाठी, नवरदेव नवरीसाठी. ते वाजवत वाजवत येताना 1 घंटा चालल्या जातो, तरी बसले राहतो तिथं अक्षत फेकाले. आम्ही आमच्यासाठी कधी उभंच राहिलो नाही, आम्ही आमच्यासाठी उभं राहता आलं पाहिजे भाऊ. मी माझ्यासाठी नाही म्हणत, माझ्या मागं या नोका येऊ ते तुमचं तुम्ही पाठ बसा, आम्हाला काही करायचं नाही. मी कोणाच्याही नेतृत्वात काम करायला तयार आहे, पण शेतकरी पुत्र म्हणून काम करायला तयार आहे, नेता म्हणून नाही. शेतकरी पुत्र म्हणून काम करू, पण माझ्या बापानं माझ्या मायनं ज्या आहार पैसा ज्या भोगल्या त्या माझ्या वरच्या समोरच्या पिढीला भोगता कामा नये, याच्यासाठी लढणं शिकतो आलं पाहिजे. मोठ्या पोट तडकेनं हे काम आम्ही, तुम्ही म्हणाल पडलं म्हणून आहे असं नाही आहे. मी राज्यमंत्री असताना टू व्हीलरला पंजाबला गेलो राजीनामा देऊन, 350 गुन्हे दाखल झाले, आमदार असतानाच झाले. आज लढलो, त्या दिव्यांगाला 600 रुपये महिना होता, 1000 रुपये केला, 1000चा 1500 केला. बच्चू कडू लढला म्हणून ज्याला 2 पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्याचे सुखाचे दिवस आणण्याचं काम बच्चू कडू इमानदारीनं केलं, कुठे कमी पडलं नाही. अनाथाचं आरक्षण दिलं, कालच एक पोलीस भेटला, अनाथातून 1% आरक्षण दिलं. ज्याला वडील नाही, बाप नाही, धर्म माहित नाही, गाव माहित नाही, त्याच्यासाठी 1% सुद्धा आरक्षण नव्हतं. 17 पोरं लागले, ज्याचा धर्मच नाही आहे, नाव माहित नाही आहे.
हे काम अतिशय वंचित घटकांसाठी आम्ही करतोय. माझ्या गावातला मजूर असन, शेतकरी असन, मेंढपाळ असन, मच्छीमार असन, त्या सगळ्यांसाठी जे जे काही कष्ट करणारी समाज आहे त्यासाठी हा लढा तुम्हाला आम्हाला उभं राहावं लागेल. नाहीतर घरी गेल्यानंतर पुन्हा जाती जातीत भांडण गावातले लोक, तर त्या दिल्ली मुंबईला तेच पाहिजे. तुम्ही गावातले लोक जाती धर्मात भांडले पाहिजे. कधी गणपतीच्या उत्साहामध्ये गारपीट झाली पाहिजे, नाहीतर त्यानं तिकडे मला गोटा मारला पाहिजे. तुम्ही या भानगडीत कायम राहिले पाहिजे. म्हणजे तिकडून वाघ आहे असा दाखवायचा आणि हे साले मेंढर आमची सगळी तिजोरी घेऊन जायचे की नालायक लोक आहे. लक्षात घ्या, राजकारणी लोक काही साधे लोक नाही आहे, खूप वाईट आहे. मी 20 वर्ष सत्तेत राहिलो आहे, त्या सगळ्या सिस्टीम मध्ये राहिलो आहे, मला माहित आहे का कशा पद्धतीनं खेळ खंडोबा करतो तुमचा. आणि संख्या असली ना भाऊ तर तलवारची गरज नाही पडत, संख्या पाहिजे. जेव्हा संख्या नसतं तेव्हा बंदूक पाहिजे. आणि मग तुमची संख्या जेव्हा जेव्हा वाढल, मी सांगतोय हा रिपोर्ट जाणार तिकडे, आज हागून लागल, गोळी घ्या लागल. आणि आता तुम्ही तारीख ठरवा तहसील कार्यालयात घुसायची, पाहून घेऊ काय होते तर होऊन जाऊ दे एकदा. 10 वर्षाचा अनुशेष पुरा पार करूनच टाकू चालेल, काय असेल तर पाहूनच घेऊ. किती दिवस तहसीलदारच कार्यालय ताब्यात घ्यायचंय. लवकर याबाबत निर्णय झाला पाहिजे, यासाठी आम्ही सोबत आहोत. जे संघर्ष समिती आहे त्याला बच्चू कडूचा मानाचा मुद्रा आहे. आपण जो काही संघर्ष उभा केला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.